नमस्कार. आता प्राण्यांची खरेदी करा घर बसल्या. पाहुयात धेनू ॲपचा डिजिटल पशुबाजार. विक्रीसाठी आज उपलब्ध आहे श्री संदीप औटे, पत्ता शाश्वत फार्म्स, कुपवाड एम I D C जवळ, सांगली यांच्या बिटल शेळ्या. यातील तांबड्या रंगाच्या शेळीला फ्रेश सहा दात असून हिची उंची छत्तीस इंच आहे. हिला एक वेत आहे व पांढऱ्या काळ्या रंगाच्या शेळीला फ्रेश आठ दात असून हिची उंची सदोतीस इंच आहे. हिला दोन वेत आहेत. सध्या या दोन्ही शेळ्या उत्तम वंशावळीतील बोकडा करून भरवलेल्या आहेत, परंतु सध्या गाभण नाहीत. या शेळ्या दुधाला चांगल्या असून आपल्या वातावरणात सेट झालेल्या आहेत. प्रति शेळी अपेक्षित किंमत बावीस हजार सांगितली आहे. किंमत व्यवहारात कमी जास्त होईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस शून्य सहा पंचावन्न. या शेळ्या खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरून अधिक माहिती घ्या. आपल्या जवळपासच्या विश्वासू शेतकऱ्यांकडून प्राणी खरेदी करण्यासाठी धेनू ॲप अवश्य वापरा. धन्यवाद.